नमस्कार. शेवटी आपण ज्या शेड्यूलची वाट बघत होतो, M B B S B D एसचा आपला दुसरा राऊंड. कारण बरेच प्रश्न होते की सर, दुसरा राऊंड कधी सुरू होणार आहे, कारण खूप लेट होत होतं. बघा, आता आजची सोळा तारीख आहे आणि M B B S B D एसचं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल पब्लिश झालेलं आहे. आता बरेच विद्यार्थी असे आहे की ज्यांनी बी एम एस आणि M B B S B D S तर हे सोबत सोबत काउन्सिलिंग करायचं ठरवलेलं आहे, तर त्यांच्याच्यानं हे शक्य होईल का? तर या डेट एकदा आपण चेक करून घेऊ. आता या सेकंड राऊंडच्या शेड्यूलनुसार आपल्याला रजिस्ट्रेशनला संधी नाही, म्हणजे अगोदर ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर त्यांना चॉईस फिलिंग करता येणार आहे. तुमची अगोदरची चॉईस फिलिंग केलेली आहे किंवा तुम्ही कॉलेज जॉईन केलेलं आहे, रिटेन्शन फॉर्म भरलेला नाहीये, तर असे लोक सगळे चॉईस फिलिंग करू शकतात. आता जे पण समजा ऍडमिशन झालेले आहे, थोडक्यात कॉलेज जॉईन केलेलं आहे, तर किती सीट्स वॅकंट आहे तर हे आपल्याला कधी समजणार आहे? तर एकोणावीस तारखेला. थोडक्यात आजची सोळा तारीख आहे, उद्या बी एम एस बी एच एम एसच्या जॉईनिंगचा शेवटचा दिवस आहे आणि त्यानंतर अठरा, एकोणावीस, एकोणावीस तारखेला सीट मॅट्रिक्स येईल नवीन, की जे सेकंड राऊंडच्या M B B S B D एसचा असेल. यानंतर ज्या चॉईस फिलिंग आहे तर चॉईस फिलिंगसाठी वीस, एकवीस, बावीस असे तीन दिवस आपल्याला देण्यात आलेले आहे. थोडक्यात या तीन दिवसामध्ये आपल्या दुसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंग झाल्या पाहिजे. आणि नियमांची माहिती करून घ्या. तुम्ही जर कुठे जॉईन नसाल तर नक्की जॉईन व्हाल, कारण थोडी पण चूक आता महागात पडू शकते. कारण हा जो राऊंड आहे तर हा राऊंड फ्री एक्झिट नाही, वेगळे रूल असतात प्रत्येक राऊंडचे. यानंतर जे पण आपलं सिलेक्शन लिस्ट आहे तर ती चोवीस तारखेला येणार आहे आणि यानंतर पंचवीस ते एकोणावीस या दरम्यान आपल्याला आपलं कॉलेजचं जॉईनिंग करायचं आहे. पण लक्षात घ्या, या दरम्यान शनिवार रविवार सुद्धा येतो, तर त्यामुळे डी डी काढण्याची सुद्धा अडचण येऊ शकते. तर त्यामुळे तुमचा प्लॅन जो आहे तर तो खूप व्यवस्थित पाहिजे. तुम्ही जर अगोदर कुठे जॉईन असाल तर ते कॉलेज तुम्हाला जर का बेटरमेंटमध्ये तुम्ही दुसरं कॉलेज टाकलं आणि तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं तर मग या दिवसांचं तुमचं मॅनेजमेंट जे आहे तर ते खूप चांगलं असावं, जेणेकरून तुमची ऍडमिशन जी आहे तर ती कॅन्सल होऊ नये. मिळालेलं जे कॉलेज आहे तर ते हाताशी जर ठेवलेलं असेल तर सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग करताना जर नवीन कॉलेज लागलं तर या चार ते पाच दिवसांचं नियोजन खूप काळजीपूर्वक करा. आणि नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचं जे पण शेड्यूल्ड आहे तर ते तर मी अपडेट देणारच आहे, पण हे एक लेटेस्ट अपडेट होतं, आत्ता नेमकं आलेलं. ठीक आहे, आज आपण थांबूया. Okay, bye.